नंतर बातमी आहे वाशीमधनं. वाशी प्लाझा परिसरात मोठी दुर्घटना घडलेली आहे. सेक्टर 17 मधील वाशी प्लाझाची भिंत खचली. वाशी सेक्टर 17 मधील वाशी प्लाझाची भिंत खचून अनेक वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. वाशी प्लाझा परिसरात ही मोठी दुर्घटना घडल्याचं आपण बघतोय, त्याची दृश्य आपल्याकडे आलेली आहे. ही संरक्षक भिंत म्हणजे आधार भिंत जी आहे ती कोसळली आणि या वाहनांवरती पडलेली आहे, त्यामुळे अनेक वाहनांचं नुकसान झाल्याचं देखील आपल्याला बघायला मिळते. अपघातात 10 ते 15 दुचाकी आणि एक मोठ्या टेम्पोचं मोठं नुकसान झालं आहे. सुदैवानं जीवितहानी झाल्याचं वृत्त प्राप्त झालेलं नाहीये, कोणत्याही प्रकारची मनुष्यहानी झालेली नाही. आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन दल पथक आणि पोलीस घटनास्थळी दाखल आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे, काय घडामोडी घडतायत जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विश्वनाथ आपल्याबरोबर आहेत. विश्वनाथ, ही भिंत नेमकी कशी काय कोसळली, आधीच ती काय म्हणूयात कमकुवत झालेली होती का, याबद्दल काय माहिती कळू शकली आहे?
नक्कीच गेले 5 दिवस धोक्याची घंटाच म्हणावे लागेल इथल्या दुकानदारांना देत होती. भिंत साधारण हलत होती असं काही जणांचं म्हणणं आहे, पण नेहमीप्रमाणे इथे वाशी प्लाझाचं जे प्रशासन आहे त्यांचं दुर्लक्ष खूप महागात पडलं. सुदैवाने जीवितहानी झाली नाही ही मोठी बाब म्हणावी लागेल. मात्र इथे मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. संततधार पाऊस असल्यामुळे कदाचित लोकांचं इथे येणं जाणं कमी होतं, त्यामुळे निश्चित जीवितहानी झाली नाही. परंतु वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे. महानगरपालिका म्हणा, जे कर्मचारी, अग्निशमन दल हे शिताफीने प्रयत्न करतात ते सगळं आटोक्यात आणण्याचं. मात्र एक बाजूलाच त्या कंपाऊंड वॉलच्या बाहेर ते वॉल नाला मोठा मोठा नाला आहे आणि त्या नाल्याला लागूनच ही कंपाऊंड वॉल होती आणि तीच खचली आणि पडली आणि त्यावरती मोठा टेम्पो आणि त्यात टू व्हीलर जे आहेत त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. महानगरपालिकेनं नोटीस बजावली आहे. नेमकं आता यापुढे महानगरपालिका कोणती कारवाई करते वाशी प्लाझा प्रशासनावर हे पाहावं लागेल. परंतु सुदैवानं जीवितहानी झाली नाही हे मात्र निश्चित.
धन्यवाद या सगळ्या तपशिलाबद्दल. आणि यानंतर आपण नजर टाकूयात महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, maharashtra चं लाडकं आणि नंबर 1 नाचणी सत्व.
वाशी प्लाझा परिसरात मोठी दुर्घटना. सेक्टर 17 मधील वाशी प्लाझाची भिंत खचून अनेक वाहनांचं मोठं नुकसान, सुदैवानं जीवितहानी नसल्याची माहिती. संगमेश्वरच्या धामणी गोळवलीतील मुसळधार पावसामुळे भूस्खलन, तर संगमेश्वरमध्ये महामार्गावर डोंगरावरचं पाणी आल्यानं महामार्गाला नदीचं स्वरूप. खेडच्या कळंबणी गावाजवळ मुंबई गोवा महामार्ग खचला.
सिंधुदुर्ग कोल्हापूर दरम्यानच्या करूळ घाटात दरड कोसळली. रस्त्यावर मलबा दरड आल्यानं वाहतूक ठप्प, मलबा हटवण्याचं काम सुरू. मावळमधील कुंडमळा पूल दुर्घटनेचा फोटो News18 लोकमतच्या हाती. पूल कोसळल्यानं झाला होता चौघांचा मृत्यू, तर दुर्घटनेनंतरचा ड्रोनचा व्हिडिओ ही समोर. सुधाकर बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला आमदार सीमा हिरेंकडून विरोध. सोशल मीडियावर बडगुजरांच्या विरोधात टाकली पोस्ट. मावळमधील कुंडमळा पुलासाठी 8 कोटी मंजूर, मात्र तत्कालीन मंत्र्यांकडून 80,000च्या पत्रावर सही. संजय राऊतांचा रवींद्र चव्हाणांवर आरोप, तर मावळ दुर्घटनेवर अजित पवार गप्प का, संजय राऊतांचा सवाल. ठाण्यातील एका इंग्रजी शाळेत मराठी भाषेला तिसऱ्या भाषेचा दर्जा, यावरून मनसे पदाधिकारी आक्रमक. मराठी भाषेला सन्मानजनक दर्जा द्या, नाहीतर मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा. धाराशिवमध्ये पतीकडून पत्नीसह 2 वर्षांच्या चिमुकल्याची हत्या, स्वतःचंही जीवन संपवलं. ऑनलाईन गेममध्ये पैसे गेल्यानं उचललं टोकाचं पाऊल. धाराशिवमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी 2 विद्यार्थिनींचा अपघात. महामार्गाच्या आपत्कालीन गाडीच्या धडकेत 2 मुली गंभीर जखमी. अपघातानंतर ग्रामस्थ आक्रमक, महामार्गावर रास्ता रोको. चांदणी चौकात अपघाताचं सत्र सुरूच. तेलगळतीमुळे ट्रक उलटला, तर प्रायव्हेट बसची ट्रकला धडक. जवळपास 5 ते 6 गाड्या एकमेकांना धडकल्या असल्याची माहिती. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील विमानाचा व्हॉइस रेकॉर्डर सापडला. दुर्घटनास्थळावर सापडला व्हॉइस रेकॉर्डर. अपघात का झाला याचा खुलासा होण्याची शक्यता. परशुराम घाटातील संरक्षक भिंतीची माती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. हो, वाहून गेली. डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे गॅबियन वॉल ढासळण्याची भीती आहे. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला. परशुराम घाटातील संरक्षक भिंत ही कोसळली आहे आणि या संरक्षक भिंतीची माती जी आहे ती काही प्रमाणात पाण्याबरोबर वाहून गेल्याचं आपण बघतो. त्याच्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या सुरक्षेचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी राजेश जाधव आपल्याबरोबर आहेत. राजेश, काय नेमकी परिस्थिती आहे?
अमित, बरोबर आहे, कारण परशुराम घाट आज मागील कित्येक 15 ते 16 वर्ष या परशुराम घाटाचं काम चालू आहे आणि हा जो परशुराम घाट आहे तो नक्की प्रवाशांसाठी आहे की फक्त कंत्राटदारांसाठी असा प्रश्न आता स्थानिक लोक विचारत आहेत. कारण इतक्या वर्ष या रस्त्याचं काम झालं मुंबई गोवा महामार्गाचं, कारण या परशुराम घाटाच्या खालच्या साईडला जी लोकवस्ती आहे, 1000 ते 1500 लोकवस्ती, त्यांना या परशुराम घाटाचा फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. कारण गेल्या वर्षी एक मोठी दगडच त्यांच्या घरामध्ये शिरली होती. पूर्ण चिऱ्याची भिंत फोडून आत दगड शिरली होती. त्यामुळे कुठेतरी जीवितहानी टळली असली तरी फार मोठी वित्तहानी झाली होती. आता ही जी भिंत कोसळली आहे ती गॅबियन वॉलच्या खालची भिंत आहे, कारण गॅबियन वॉल नवीन तंत्रज्ञान अवलंबून हा जो परशुराम घाटातील ज्या भिंती बांधण्याचं काम चालू आहे, पहिल्या संरक्षण भिंती या सिमेंटच्या होत्या, मात्र त्या ढासळल्यामुळे परत गॅबियन वॉल नवीन तंत्रज्ञान अवलंबलं आणि परत त्याच्यावर गॅबियन वॉलवर या ज्या सिमेंटच्या भिंती बांधल्या त्याच्या खाली गॅबियन वॉलच्या खालील जो गाळ आहे, माती आहे, तो भराव पूर्ण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेला आहे. त्यामुळे संरक्षण भिंती पूर्णपणे खिळखिळ्या झालेल्या आहेत. आता प्रवाशांना प्रवास करणे तितकंच जिकरीचं झालेलं आहे. परशुराम घाटातला जो प्रवास आहे तो जीव मुठीत घेऊन लोक प्रवास करतायत, कारण आता पाऊस हा मागील 2 दिवसापासून चालू झालेला आहे. मागील 15 दिवस अवकाळी पाऊस होता, त्याच्याने एवढे परिणाम झाले
पण मग राजेश, आता गॅबियन वॉलची ही जी सगळी माती वाहून गेल्याचं आपण बघतोय पाण्याबरोबर, किती धोकादायक परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे? म्हणजे आता अधिकाऱ्यांनी अशी दखल घेतली का, नेमकी काय परिस्थिती?
नाही. अधिकारी तर नेहमीच फेऱ्या मारत असतात. मागील जे बांधकाम मंत्री होते त्यांनी पण जवळजवळ 6 की 7 वेळा तिथं फेऱ्या येऊन तिथं भेट दिलेली आहे. अधिकारी येतात, मंत्री येतात, फक्त भेट देऊन जातात. कलेक्टर किंवा मग SP तिथं येतात, भेट देऊन जातात. मात्र जी परशुराम घाटाची परिस्थिती आहे ती जैसे थे आहे, कारण जे उपायात्मक योजना करायच्या त्या न करता फक्त बांधकामं चालू आहेत. योग्य ते जे कॉन्क्रीट जो करायचं असतं ते नेमकं करत नाहीयेत, कारण जे वर कॉन्क्रीट आणि खाली पूर्ण भराव आहे, माती पाऊस आला की माती वाहून जाते आणि मग वरचं जे बांधकाम आहे ते परत ढासळतं. त्यामुळे हे कित्येक वेळेला हे चालू आहे की खाली मातीवर भराव करायचा, माती भराव करून त्याच्यावर बांधकाम करायचं आणि मग भराव वाहून गेला की परत ते पुढच्या वेळेला पाऊस गेला की 3-4 महिन्यांनी परत बांधकाम चालू करायचं, असं कित्येक वर्ष चालू आहे. त्यामुळे आता खालचे जे पेढे परशुरामच्या खालच्या लोकांना फार मोठी भीती निर्माण झालेली आहे, कारण रात्री जर वरून जर एखादी भिंत त्यांच्या घरांवर आली तर त्यांचं असं म्हणतात ना की अगदी मानेवर तलवार टांगलेली असते, अशा प्रकारे ते रात्री झोपत असतात, कारण झोपत नाहीत. जास्तीत जास्त त्यांना एवढी भीती असते की वरून जर सर्व गाळ आला किंवा माती आली, दगड धोंडे आले तर संपूर्णपणे आमची घर उद्ध्वस्त होतील, आमचा जीव जाईल. मात्र मोठ्या प्रमाणात जो परशुराम घाट आहे त्याची डोंगर कटाई झाल्यामुळे हा परिणाम भोगावा लागतोय.
धन्यवाद राजेश या सगळ्या माहितीबद्दल. तर आता या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय की परशुराम घाटातील संरक्षक भिंतीची माती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली आहे. डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे गॅबियन वॉल ढासळण्याची भीती आहे आणि हा मलबा जो आहे तो खाली लोकवस्तीवरती जाऊ शकतो असा देखील धोका निर्माण झालेला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या सुरक्षेचा मुद्दा यामुळे ऐरणीवर आला आहे.